Trimurti printing press and Trimurti paper bag Chinchani. भारतातील नंबर 1 पेपर बॅग आता आपल्या शहरामध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या shopping bag, packing bag, mobile shopping bag, gift gallery, लग्नसराई, विविध कार्यक्रमासाठी स्वतःच्या नावाच्या प्रिंटिंगसह बॅग उपलब्ध होतील. आता तुम्हाला कोल्हापूर पुण्याला जायची गरज नाही. आता तुमच्या नावाची प्रिंटिंग बॅग तुमच्या सोयीच्या दरात तुम्हाला उपलब्ध होणार. तसेच प्रिंटिंगची सर्व कामेही होणार. आमचा पत्ता Trimurti paper bag industry and Trimurti printing press, main road, Chinchani, Kadegaon, taluka Kadegaon, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9168797999.
रेल्वेच्या प्रलंबित मागण्या मान्य कराव्या, जर त्या पूर्ण होत नसतील तर होऊ घातलेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीत मतदानावरती आम्ही सामूहिक बहिष्कार टाकू असं लेखी निवेदन जिल्हाधिकारी यांना मलकापूर उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत चांदूर बिस्वा, वडगाव, दिघी, खेरडा, हिंगणे, गबाळ येथील ग्रामस्थांनी दिलं.
या चांदूर रेल्वे स्थानकावर ओव्हरब्रिज होणे अत्यंत आवश्यक आहे आणि ते न झाल्यामुळे बरेचसे अपघात झालेले आहे आणि त्यांना प्रवाशांना जीवसुद्धा गमवावा लागलेला आहे. आणि दुसरं म्हणजे या रेल्वे प्रशासनाला आणि आमदार खासदार यांना लोकप्रतिनिधींना आम्ही बरेच वेळा तोंडी लेखी निवेदन दिलेलं आहे, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची आज रोजी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही आजच्या या मतदानावर येणाऱ्या लोकसभा 2019च्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.
निवेदनात नमूद केलंय की आमच्या उपरोक्त 5 गावांची व त्याला लागून असलेल्या छोट्या खेड्यापाड्यांची लोकसंख्या अंदाजे 35,000च्या जवळपास असून आम्हाला बाजारपेठेशी, मुलांना शाळेत जाण्या येण्यासाठी, नोकरदारांना ड्युटीवर जाण्यासाठी चांदूर बिस्वा रेल्वे स्थानक आहे. मात्र इथे एक्सप्रेस गाड्यांना थांबा नसल्याने इथे एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळणं गरजेचं आहे. खासदार, आमदार, लोकप्रतिनिधींना अनेक वेळा तोंडी व लेखी निवेदनं दिली, पण थांबा अजूनही मिळालेला नाही. रेल्वे स्थानकावर सुविधांचा मोठ्या प्रमाणावर अभाव आहे. प्लॅटफॉर्मची उंची रेल्वेच्या बोगीपासून 3 फूट खाली असल्यानं प्रवाशांना रेल्वे चढता उतरताना फार त्रास होतोय. गेल्या 15 ते 20 वर्षात भरपूर अपघात होऊन बऱ्याच नागरिकांना जीव गमावा देखील लागलाय.
जर लवकर दादरा बांधले नाही गेला तर आम्ही मतदान करणार नाही. आमच्या इलाक्यातले कोणीच मत देऊ शकणार नाही.
वरील सर्व मागण्या गेल्या 25 वर्षापासून प्रलंबित आहेत. कोणतेही लोकप्रतिनिधी व रेल्वे प्रशासन आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नसल्यानं आमचे हाल होत आहेत.
माझं नाव शुभांगी गजानन सपकाळ. मी इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे. माझं गाव टाकळी आहे आणि चांदूर ते टाकळीचं अंतर कमीत कमी 7 किलोमीटर आहे आणि आम्हाला यासाठी ॲटो हाच एक पर्याय आहे आणि ॲटोनं कॉलेजकडे जाण्यासाठी आम्हाला रेल्वे ट्रॅक क्रॉस करावा लागतो आणि रेल्वे ट्रॅकवर कधी कधी 2-3 गाड्या उभ्या असतात, तेव्हा आम्हाला त्या गाडीखालूनसुद्धा यावं लागते आणि कधी कधी तर ते गाडी स्टार्ट झाली तर आमच्या जीवाला पण धोका आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे लहान भाऊ पण आहे आणि त्यांना जर गाडी खालून यायचा त्याने प्रयत्न केला तर ते कधी कधी कटू पण शकता.
दादरा नसल्यानं व मालगाडी उभी असल्यानं रेल्वे रूळ ओलांडताना जीवसुद्धा गमावा लागतोय. तरी वरील सर्व मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर लोकसभा निवडणुकीत मतदानावर आम्ही सामूहिक बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
माझं नाव पप्पू दसोर आहे. मी राहणार चांदूर बिस्वा इथला आहे. माझी शेती तर रेल्वेच्या बाजूला आहे. मला रोज येणं जाणं करावं लागते शेतीतून आणि रेल्वे क्रॉस करावं लागते.
त्यामुळे इथं रोज मालगाडी किंवा खाली रिकाम्या गाड्या उभ्या असतात आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी ब्रिज नाही आहे. आम्हाला रेल्वे खालून यावं जावं लागतं, आमचा जीवाला धोका आहे. म्हणून इथं लवकरात लवकर ब्रिज तयार व्हावा हीच आमची मागणी आहे. त्यामुळे आम्ही 2019 लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे.
निवेदनावर संतोष देशमुख, माजी सभापती प्रसाद जवरे, माजी सभापती गजानन करांगळे, माजी सरपंच संदीप सिंह राजपूत, संजय राखोडे, सागर पवार, महेंद्रसिंग राजपूत, दीपक पाटील, किसना काळे, दीपक राणे, अनिल बानाईत, नंदू रावणकर, समाधान वाकोडे, पंकज बेलोकरसह असंख्य ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या देखील नमूद आहेत. Vijaykumar Verma, 7 Star News, Malkapur.